श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 15 जून. श्रीराम जय राम जय जय राम. मी फक्त एका नामातच आहे.
जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 15 जून. श्रीराम जय राम जय जय राम. मी फक्त एका नामातच आहे. मनुष्य कितीही मोठा असला, उत्तम पुराण आणि प्रवचन सांगणारा जरी असला, तरी तो जर नामात राहत नसेल किंवा त्याच्या संगतीत परमेश्वराचे प्रेम लागत नसेल, तर तो कदापिही संत म्हणून समजला जाणार नाही. संतांचे नातेवाईक संत असतातच असे नव्हे. आपण नोकरी केली तर आपला मुलगा नोकरी करीलच असे काही नाही. तसेच जो भगवंताचा आहे त्याचा मुलगा भगवंताचा असेलच असेही नाही. संत जरी झाला तरी त्याने चार माणसांसारखेच वागावे. काहीतरी वागणे हे संतांचे वागणे नव्हे. अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण होय. कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारणच उरत नाही. साधूच्या अंतःकरणामध्ये भयाचा संकल्प नसल्यामुळे वाघ, सिंह, साप त्याला कधीच त्रास देत नाहीत. अगदी जंगली वाघाकडे देखील निर्भयतेने नजरानजर केली तर तो अंगावर येत नाही. शिवाय साधूंच्या शुद्ध अंतःकरणाचाही त्याच्यावर परिणाम होतो. अशा रीतीने संतांच्या अंतःकरणाची प्राणी मात्रांना सुद्धा जाणीव असते. अशा संतांचा सहवास मिळणे ही फार भाग्याची गोष्ट आहे. परमेश्वराचे प्रेम लागणे किंवा सतत मुखात नाम येणे हेच संतांच्या संगतीत राहून साधायचे असते. संतांची अखंड संगत नामानेच ठेवता येईल. जिथे नाम आहे तिथे संतांचा सहवास आहे. तुकाराम महाराजांसारखे संत सुद्धा देवापाशी मागताना तुझा विसर न पडावा हेच मागतात. तसेच रामदास स्वामी देवाला म्हणतात, तुझा योग म्हणजेच तुझा सहवास मला नित्य घडू दे.
योग असणे म्हणजे दुसरे काहीही नसून मन जेव्हा अनुसंधानापासून अलिप्त होऊन इतर विचारात भरकटते तेव्हा त्याला आवरून परत अनुसंधानात लावणे हीच खरी योगशक्ती. हुकूम कितीही कडक असे नका, परंतु त्याच्या खाली जर सही नसेल तर त्या हुकमाला महत्त्व नाही. साहेबाच्या सहीच्या कागदाला महत्त्व आहे. नाम हे सर्व साधनात सहीसारखे आहे. एका मुलाला अत्यंत राग येत असे. रागाच्या भरात तो आपले डोके आपटून घे. त्याला मी सांगितले, रोज स्नान झाल्यावर आपल्या पोटावर गंधाने रामनाम लिहून ठेव आणि ज्या ज्यावेळी राग येईल त्या त्यावेळी त्या नामाकडे पहा. आणि त्या प्रयोगाने त्या मुलाचा राग आपोआप शांत झाला. खरोखर नामात किती प्रचंड शक्ती आहे, अनुभव घेऊनच पहा. मी आजपर्यंत सर्वांना नामच सांगत आलो. मी इथे नाही, मी तिथे नाही, मी गेलो नाही, मी जात नाही, मी फक्त एका नामातच आहे. ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी आहेच आहे. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे सत्य सांगतो, मला कसलीही अपेक्षा नाही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे नामाचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला पुन्हा एकदा विशद करून सांगतायत. महाराज म्हणतात की मनुष्य कितीही मोठा झाला ना, पण त्याला जर भगवंताचं अनुसंधान नाही साधता आलं, भगवंताविषयी प्रेम नाही साधता आलं आणि नाम त्याच्या मुखात नसेल तर तो कसाच मोठा झाला ना. आणि हे ज्याला साधलं तोच खरा संत. कारण संतांच्या ठाई ही प्रेममयता नामाने येते, अनुसंधानाने येते. आणि दुसरा संतांचा महत्त्वाचा गुण म्हणजे त्यांची निर्भयता. कारण त्यांना अत्र तत्र सर्वत्र सगळीकडे परमेश्वराचा साक्षात्कार होतो. आणि जिथे परमेश्वरच परमेश्वर आहे तिथे कुठली काळजी, कुठली भय आणि कुठल्या चिंता, नाही का? आणि अशा संतांच्या सहवासामध्ये प्राणीमात्र सुद्धा बदलतात, त्यांच्यात सुद्धा ती प्रेममयता उतरते, त्यांना सुद्धा त्याची जाणीव होते. तिथे आणखीन काय वर्णावा या नामाचा आणि या परमेश्वराच्या अनुसंधानाचा महिमा. आणि म्हणूनच अशा संतांची संगत करणं हेच खरं तर आपल्यासाठी योग्य आहे. कारण त्यांच्यामुळे आपल्यात परमेश्वराशी अनुसंधान साधण्याचं आणि सातत्याने नामस्मरण करण्याचं आपल्याला साधता येतं.
महाराज इथे एक सुंदर गोष्ट सांगतात की कुठलाही हुकूम असो, कुठलीही कागदपत्र असोत महत्त्वाची, त्याच्या खाली जोपर्यंत अधिकारी व्यक्तीची सही येत नाही तोपर्यंत त्या कागदाला अर्थ नसतो. तसंच नामाचं आहे. सर्व साधनांमध्ये नाम हे श्रेष्ठ मानलं जातं आणि म्हणूनच आजच्या या कलियुगामध्ये नामासारखं श्रेष्ठ आणि सोपं साधन कुठलंही नाही. आणि म्हणूनच महाराज म्हणतात, तुम्ही इतर कुठल्याही गोष्टी करा किंवा करू नका, पण मी सातत्याने तुम्हाला हेच सांगतो की त्या परमेश्वराचं नाम तुमच्या मुखात असू द्या, मग तुमच्यासोबत मी कायम आहेच आहे. आणि आपल्या गुरूंची ही साथसोबत जर आपल्याला लाभायची असेल तर आपण त्या परमेश्वराचं नाम सातत्याने घेत राहणं आवश्यक आहे. हे बळ आणि ही साधना तुम्हा आम्हा साऱ्यांना साध्य करता येवो हीच त्या गुरुचरणी आणि परमेश्वर चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.